नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खूप दिवसाच्या नंतर एका प्रश्नाच्या व्हिडिओमध्ये, Qna व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसापूर्वी मी आपल्या इंस्टाग्रामवरती एक स्टोरी टाकली होती की बाबा प्रश्न विचारा, आपला पिक्चर टाकल्याच्या नंतर यूट्यूबवरती Suraj Chavan the real hero म्हणून पिक्चर टाकल्याच्या नंतर स्टोरी टाकली होती. तुमच्या मनामध्ये असलेले प्रश्न विचारा म्हणलो होतो, त्याची उत्तरं आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत, सांगणार आहे. तर आपल्याला सर्वप्रथम पहिला प्रश्न आलेला आहे मित्रांनो, शॉर्ट फिल्म बनवायच्या आधी मनात काय काय प्रश्न आले होते? तर मनामध्ये भरपूर काही प्रश्न आले होते की बा सुरुवात कशा प्रकारे करावं, कारण आपल्याला कुठल्याही प्रकारचा अनुभव नव्हता, कशा प्रकारे शूटिंग करायचं, सर्वांच्या सहाय्यानं शूटिंग पण झाली करून, सगळं झालं करून, पण ते सुरुवात करण्याच्या आधी मनामध्ये धगधग होत होती किंवा शूटिंग कशी करायची, नेमकं चित्रीकरण कसं पडद्यावर करायचं. स्क्रिप्ट तर आपण लिहिली होती वहीवर ती, पण त्याला कसं पडद्यावर आणायचं आणि त्याचं चित्रीकरण कसं करायचं हे कळत नव्हतं. आपल्यासोबत बरेच जण होते, टीम होती पूर्ण, आणि नागराज, सगळे आपले ॲक्टर, सगळ्यांच्या साथीनं सगळं पॉसिबल झालं, हे शक्य झालं. तुम्ही जर बघितलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन बघा, यूट्यूबला आलेले आहे आपल्या. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगायचा राहिला मित्रांनो, म्हणून तुम्हाला आता पुन्हा हे शूट करून टाकालो मध्ये क्लिप. तर काय झालं होतं माहिती आहे का, आमचा पिक्चर पूर्ण रेडी झाला होता, एडिटिंग झाली होती, सगळं करून झालं होतं. त्यापूर्वी आम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मनामध्ये काय होता किंवा सूरज चव्हाणसोबत कसा कॉन्टॅक्ट करायचा. शेवटपर्यंत जवळपास आम्ही 1 ते 1.5 महिना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण सूरज चव्हाणचं तिकडे पूर्ण शूटिंग वगैरे चालू असल्यामुळं त्यावेळेस आमचा कॉन्टॅक्ट झाला नाही, म्हणजे शेवटपर्यंत कॉन्टॅक्ट झाला नाही. पण आम्हाला वाटत होतं बुवा त्याची परवानगी एकदा घेतल्याशिवाय आपण कसं टाकावं, काय करावं, कारण त्याची बायोग्राफी होती, त्याच्याबद्दल काही चूक झाली असेल, आपल्या शूटिंग दरम्यान काही चुकलं असेल, कुठं बऱ्याच चुका झाल्या त्या आम्हाला नंतर कळालं. पण आधी आमच्या मनामध्ये भीती होती की कसं टाकावं, त्याला विचारून टाकावं. भरपूर जणाला विचारलं आम्ही. त्या दरम्यान आम्ही आपल्या नागेश भाऊला फोन लावला, नागेश गंगावणेला. तर ते म्हणले भाऊ बिंदास टाका म्हणले, तुम्ही बिंदास टाकून द्या म्हणले यूट्यूबला, बाकी काय जरी अडचण आली तर मला फोन लावा म्हणले बिंदास. तर ते एक मुद्दा तुम्हाला सांगायचा राहिला होता. सो नागेश भाऊचे मनापासून धन्यवाद, त्यांनी आम्हाला म्हणजे दिलासा दिला, सपोर्ट दिला, त्याच्यामुळेच आपला पिक्चर यूट्यूबवरती टाकू शकलो आम्ही, नाहीतर आम्ही टाकला पण नसता. सो नागेश भाऊचे मनापासून धन्यवाद. तर दुसरा प्रश्न बघूयात आपण, एडिटिंग कोणत्या ॲपवर करता? तर एडिटिंग आम्ही VN ॲपवर करतो आणि कॅपकट ॲपवर, दोन ॲप आहेत आपल्याकडं. सुरुवातीला अँड्रॉइड असताना व्हिडिओ गुरुमध्ये करत होतो, आता कॅपकट आणि VNमध्ये करत असतो. तर दोन्हीमध्ये पण एक नंबर एडिटिंग होऊन जाते. सगळ्यात जास्त विचारलेला प्रश्न म्हणजे इन्कम किती आहे? इन्कम आता सध्या पाहिजे भाऊ यूट्यूबकडून आपली इन्कम काहीही नाही, आता नेमकंच मॉनिटाईज झालं चॅनल. आता पेमेंट आल्याच्या नंतर तुम्हाला मी एक व्हिडिओ सेपरेट करून दाखवणार आहे. आणि बाकी इन्कम म्हणजे इंस्टाग्रामवरती प्रमोशन्स येत असतात. आता सध्या पाहिजे तर काय प्रमोशन नाही आपले, सध्या पाहिजे बंद झालेले आहेत प्रमोशन. प्रमोशन येत असतात आणि दुकानदाराकडून जे काही पैसे येतात आपल्याला ती तेवढी इन्कम येते. त्यात 1000-500 काही दुकानदार देतात एका व्हिडिओचे, तेवढी इन्कम आहे आपली, ते बी आता सध्या पाहिजे बंद आहे. त्याच्यामुळे पेमेंट आल्याच्या नंतर तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ बघायला मिळेल. सोशल मीडियाद्वारे पैसे कमवले जातात का फक्त मनोरंजनासाठी आहे? तर हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे सोशल मीडिया हे नुसतं मनोरंजनासाठी नाही, तर याच्यावरून आपल्याला पैसे पण कमवता येतात. तुम्ही पण पैसे कमवू शकता यूट्यूबवरून, इंस्टाग्रामवरून आणि फेसबुकवरून.
तर हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म नुसते मनोरंजनासाठी नाही, तर याच्यावरून पैसा कमवता येते. याच्याविषयी सेपरेट जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, आपण त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवूयात. पुढचा प्रश्न आहे, फिल्म बनवण्यासाठी पैसे किती लागले? पैसे जवळपास भरपूर लागलेले आहेत फिल्म बनवण्यासाठी, कारण हे सगळं करणं सोपं काम नव्हतं. तर त्याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ टाकावा लागेल मला, कारण याच्यामध्ये सांगणं शक्य नाही. खूप मोठी लिस्ट आहे ती, एक लिस्ट तयार करतो आणि तुम्हाला सेपरेट सांगतो. तुमचा ॲड्रेस काय आहे? आमचा ॲड्रेस आहे हिंगोली जिल्ह्यात धानोरा गाव, तालुका वसमत. फिल्म कधी येणार आहे? हां, फिल्म आपली टाकलेली आहे भाऊ, फिल्म बघा तुम्ही जाऊन, एक महिना झाला टाकून जवळपास. तुझी पहिली सुरुवात सांग, पहिली रील कोणती होती? पहिली रील आता मी टाकली होती, ती तुम्हाला इथं लावून टाकेल मी, ती बघा तुम्ही.
एवढ्या तडफेने, एवढ्या तळमळीने काम करतोय. मायबाप, एकदा फक्त संधी देऊन बघ ग. एकदा फक्त संधी दे, त्याचं सोनं.
तर आपल्याला पुढचा प्रश्न विचारलेला आहे, लग्न कधी करायचे? लग्न भाऊ, लग्नाचा काही विचार नाही अजून. पुढचा घेऊयात प्रश्न आपण. आतापर्यंत इंस्टाग्रामवर किती पैसे आले? आतापर्यंत इंस्टाग्रामवर जवळपास भरपूर पैसे आलेले आहेत आपल्याला. इंस्टाग्रामवरून मी एक मोबाईल घेतलेला आहे जवळपास 55,000चा, आणि त्याला चार्जर वगैरे म्हणजे असं बाकीचे खर्च तर होत असतात, पण 55,000 एक आकडा सांगायचं झालं तर एवढे पैसे आलेले आहेत. आणखी दुसरे पण आले, तर एवढे पैसे आलेले आहेत. सो झालेले हे सगळे प्रश्न. बाकी तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न असतील मला कळवा नक्की. आणि लवकरच आपल्या यूट्यूबवरती पण तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहे. आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.